कोणी म्हणेल सांगा धरती बाई सोऱ्या पाण्यातली असेल तर चौथ्या गावाला तुला कस काय माहिती पडलं तू तुझ्या गावात आम्ही आमच्या गावात आमच्या गावात काय चाललंय तू तुझं काय करती आम्हाला का काय माहिती हा आम्हाला काय असं माहिती हा तू चार नवरे केले हे मला कसं काय मी कस काय मान्य करू मी कस काय मान्य करू है, है। एक एक तू, तू जर चार करू शकते तर तू रोज एक करू शकते पण एक सभ्य व्यक्तीवर तू तू जर असा असं त्यांच्यावर चिखल उडवशील तर मी सांगते तुला पुन्हा चिखलाने मारून दे मी ते एक तृतीय आहे आम्ही एक तृतीयपंथी असून सुद्धा दादा आमच्यासाठी जर आम्ही सुद्धा फोन केला किंवा आमचं सुद्धा काही काम असलं तरी दादा आवर्जून आम्हाला तिथं बोलवता नाही तो स्वतः घरी येतात मला एक गोष्ट सांगा आज तो छोटा नाहीये खूप मोठा व्यक्ती बरोबर तरी सुद्धा एक तृतीय पण त्यांच्या घरी तो येतो हीच खूप मोठी गोष्ट आहे सगळ्यांना एक गोष्ट सांगते दादा जितके काम वाढवत चालले ठीके लाडली बहीण कोणी आणली दादा लाडली बाई काय झालं बाकीच्यांना भेटले नाही का लाडली बाई लाडली बाईसाठी तुम वाढलं यार हम देखा तो नहीं कहीं पर तो नहीं डाल लो साहब हां पता हर साहब ने सारी के लिए दादा को नहीं और एकदम देखा तो नहीं हमें जहां कुत्ता का से राबे आपको अभी पहले पूरा रखता था हमदार को चलो हमदार सवला था या दादी कौन थाते मामा सबको कुत्ता पड़े है कैसे आया तो दादा को 5 5 5 6 2 3 2 3 6 6 6 5 6 7 7